एप्रिल, मे, जूनमध्ये कुडाच्या झाडाला फुलं येतात. मी ह्या कळ्या आणल्यात आणि त्या थोड्या सुकवल्या आहेत. ह्या सुकवून पण ठेवता येतात आणि ताज्याही फुलांची भाजी बनवता येते. मी लास्ट एक व्हिडिओमध्ये ताज्या फुलांची भाजी दाखवलेली आहे. आज आपण सुका जवळा घालून भाजी करतोय. फुलं स्वच्छ करून घ्यायची. देठाकडे त्याला एक पांढरा डिंक असतो, तो चिकट असतो आणि म्हणून ती स्वच्छ करून उकळत्या पाण्यातनं आपल्याला ती काढून घ्यायची असतात, कारण तो डिंक कडू असतो. कुडाला कुडाच्या पा ह्याला कडवट चव असते आणि खूप कडू असतं, तर ते कडवटपणा काढायचा असतो. त्याच्यासाठी ती पाण्यामध्ये मीठ घालून उकळून घ्यायची, म्हणजे त्याचा कडवटपणा काढला जातो. औषधी आहे ही भाजी, पोटासाठी उपयुक्त, फायबरने भरपूर आणि पोटासाठी खूप उपयुक्त. ज्यांना पोटाचे आजार आहेत, गॅस, ॲसिडिटी किंवा उष्णतेचा त्रास आहे त्यांच्यासाठी ही भाजी चांगली. एप्रिल, मे आणि जूनमध्येच मिळतात. फार्म हाऊसजवळ मला ही माझ्या भरपूर झाडं आहेत, रानभाजी आहे ही, त्याची मी ही तोडून आणलेली आणि थोडी सुकवली तिला, कारण भरपूर आणलेली, थोडी केली मी आणि थोडी सुकवून ठेवली तुम्हाला जवळा घालून दाखवण्यासाठी. तर आता ही मी उकळून घेते, उकळून त्याच्यावर झाकण ठेवून देणार आहे एक दहा पंधरा मिनटं आणि तोपर्यंत आपण बाकीची तयारी करणार आहोत. ह्याच्यासाठी लागणारा जवळा, कांदा, साहित्य दाखवते मी. चांगली उकळली, दोन ते तीन मिनटंच उकळायचे, खूप उकळवायची नाही आहे. त्याच्यातला तो डिंक आणि रस त्या पाण्यामध्ये उतरला पाहिजे. आता साहित्यामध्ये मी दोन कांदे घेतले चिरून, सात आठ लसूण पाकळ्या, कैरी होती माझ्याकडे ती घेतली अर्धी, आलं दोन इंच, हिरव्या मिरच्या दोन, कढीपत्ता, कोथिंबीर. कैरीच्या आता कैरीचा सीझन आहे म्हणून मी कैरी घेतली, कारण आंबट असं छान तिखट चव येते कैरीला. तुम्ही त्याच्या जागेवर दोन तीन कोकमं किंवा चिंच घेऊ शकता. जवळा मी साधारण एक कप घेतला आहे पूर्ण, तुम्ही जास्त कमी जास्त घेतला तरी काही चवीमध्ये फरक पडत नाही, जास्त पण घेऊ शकता आणि कमी पण घेऊ शकता. आणि तो जवळा स्वच्छ मी आता दहा मिनटं भिजत ठेवणार आहे. एकीकडे एक जवळा मी भिजत ठेवला, भिजवल्यानंतर दोन तीन पाण्यातनं त्याला स्वच्छ धुवून घेणार आहे, कारण वाळू असते त्याच्यामध्ये आणि ती भिजत घातलं की वाळू खाली बसते आणि जवळावरती छान असा भिजून वर येतो. आता ही कुडाची फुलं आपण काढून गाळणीने घ्यायची आहेत आणि अजून एक स्वच्छ पाण्यातनं त्यांना स्वच्छ धुवून हाताने चांगली दाबून पिळून ती घ्यायची आहे. त्याने चवीत काही फरक पडत नाही, त्याच्यातला कडवट आणि तुरटपणा कमी होतो डिंक असल्यामुळे. आता मी अजून एक पाण्यातनं स्वच्छ धुवून हाताने, ही रानभाजी आहे गावच्या ठिकाणी सग सर्रास ह्या एप्रिल, मे, जूनमध्ये सुकी मच्छी वगैरे घालून बनवली जाते आणि फुकट मिळणारी बिनखताची आणि औषधी.
कुडाच्या फुलांची भाजी. मी कळ्या कळ्या आणल्यात, फुलं पण आणली होती, तर फुलाची अगोदर बनवली आणि कळ्या ठेवल्या होत्या त्या थोडं दोन दिवस बाहेरच ठेवल्या आणि सुकवल्या. उन्हात सुकवायची गरज नाही, तुम्ही सुकवून त्या अशा ठेवू पण शकता, म्हणजे परत कधी हवी तर करायला. पण ही सीझनमध्येच भाजी खाल्लेली चांगली. पाण्यातनं धुवून स्वच्छ घेतल्या आणि सीझनप्रमाणे भाज्या खाव्या असं आयुर्वेदातही म्हटलेलं आहे, त्यामुळे आत्ता त्याचा सीझन आहे, तर आत्ता तीन महिने तुम्ही ही भाजी खाऊ शकता. जूनपर्यंत म्हणजे पाऊस पडेपर्यंत ती आरामात मिळते. कढईमध्ये साधारण एक, आता हिला वाफेवर शिजवायचं तर तेल जास्त लागतं, तर साधारण तीन टेबलस्पून मी तेल घेतलं आहे. त्याच्यामध्ये आले, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता, कांदा सगळं परतून घेणार आहे. आता याच्यात मसाले काय काय वापरणार आहे ते पण दाखवते. काय नाही, सिंपल हळद, लाल तिखट आणि धना पावडर वापरली आहे, बाकी काही नाही. आणि सगळं गुलाबी रंगावर परतून घ्यायचं आहे. गॅस मोठा ठेवायचा आहे, मोठ्या गॅसवरच मी परतते आहे. कांदा गुलाबी आणि त्याच्यातच मीठ घालते चवीनुसार. नंतर कारण जवळ्या खारट असतो, मीठ असतं, त्यामुळे कमी घाला पहिलं, नंतर चव घेऊन बघा, जर वाटलं कमी मीठ आहे तर तुम्ही ॲडिशनल घालू शकता. आता तिखट पण तुम्ही मिरच्या वाढवू शकता किंवा लाल तिखट वाढवू शकता, जर तिखट जास्त हवं असेल तर. मी साधारण दीड चमचा लाल तिखट घेतला आहे. कोथिंबीर चिरलेली त्याच्यामध्ये घातली, कारण चिरलेली कोथिंबीर फोडणीत घातली ना तर त्याचा एक खमंग छान येतो. तर हे सगळं एकजीव एकजीव करून लाल गुलाबी आपला कांदा झाला आहे, दीड चमचा लाल तिखट, एक चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा हळद. जेव्हा नॉनव्हेज बनवताना सुकी मच्छी वगैरे तेव्हा हळद थोडी जास्त घाला, आंबट हळद आणि तेल जास्त घालायचं, म्हणजे त्याचा तो उग्रपणा राहत नाही. आता आपली कुडाची भाजी आणि आपला जवळा सगळं एकत्र घालायचं आहे, परतायचं, एकजीव करायचं आहे आणि झाकण ठेवून मीडियम टू हाय गॅसवर एक पाच ते सात मिनटं छान असं शिजवून घ्यायचं आहे. साधारण पाच मिनिटांनी आपली भाजी छान वाफेवर शिजवून घेतले. गार्निशिंग कोथिंबीर, भाकरी किंवा चपातीबरोबर अप्रतिम लागते चवीला, खाऊन बघा कुडाच्या फुलांची भाजी.